सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ viral होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ अंगावर काटा आणणारे असतात. सध्या असाच एक video viral होतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला खतरो के खिलाडी या हिंदी रियालिटी शोची आठवण येईल. व्हिडिओ दोन महिला डोंगरावरील भयानक रस्त्यावरून बाईक चालवताना दिसत आहेत. महिलांचा हा व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. तुम्ही सोशल मीडियावर स्टंटचे अनेक व्हिडिओ पाहिले असेल, पण अनेकदा काही लोकांना खऱ्या आयुष्यात दररोज स्टंट करावे लागतात. सध्या या viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की दोन महिलांना सामानांची ने आण करण्यासाठी डोंगरावरील खडतर रस्त्यावरून बाईक चालवावी लागते. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या viral व्हिडिओमध्ये तुम्हाला सुरुवातीला एक महिला दिसेल जी डोंगरावरील खडतर रस्त्यावरून बाईक चालवते. बाईक चालवताना तिने घेतलेले प्रत्येक टर्न धडकी भरवणारे वाटेल. व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. ही महिला गाडीवर सामान घेऊन डोंगर उतरताना दिसते. पुढे व्हिडिओत आणखी एक महिला दिसते, ती बाईक घेऊन डोंगरावर चढताना दिसते. या दोन्ही महिला त्यांच्या बाईकसह आमनेसामने येतात, पण नंतर एकमेकांना क्रॉस करून पुढे जातात. सध्या हा व्हिडिओ चांगलाच viral होतोय.